नमस्कार मित्रांनो, good morning, welcome back to the my new another YouTube blog. तर मग स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ही जी पूर्ण व्हिडिओ आहे ना, आता जसं दादांनी शर्यत ठेवलेली आहे श्रीनाथ केसरीची, त्याचं एक फायनल अपडेट जे मी घरनं देणार होतो त्यासाठी मी ही बनवतोय. तर सर्वात पहिले मी ते तुम्हाला सांगेल जे मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये बोललेलो होतो की लोकेशनवर मी एक प्रॉपर व्हिडिओ बनवून देईल म्हणून. तर लोकेशनवर फक्त मी तुम्हाला आता सांगणार आहे की तुम्हाला तिथं पोहोचायचं कसं आणि तिथं सर्च काय मारायचं, ज्याच्या तुम्ही लगेच, कारण की GPS सर्वांकडे असतो मोबाईलमध्ये, तर आपण GPSवर सर्च मारून नक्की तिथे लगेच पोहोचू शकता. तर मी ते तुम्हाला लाईव्ह दाखवतो की तुम्ही कसं करू शकता ते.
सर्वात पहिले जे आहे आपला जर हा लोकेशन बंद असेल ना तर त्याला चालू करा आणि मग मॅप्समध्ये जाऊन इथे सर्च मारायचं. मी अगोदर मारलेलं होतं म्हणून आहे, तरी मी तुमच्यासमोर परत मारतो सर्च कोड्याचे माल म्हणून, तर इथं आलेलं आहे. त्याच्यावर फक्त डायरेक्शन केलं तर तुमचं कुठे आहात त्यानुसार दाखवेल. आता मी मानगावला आहे तर इथून मला पुढचं दाखवतं आहे कुठे जायचं आहे. तर कोड्याच्या मालपासूनच ते 100, मग तिथं विचारलं तरी कोणालाही कोणीही सांगेल 100 मीटर फक्त लांब आहे. तर असं आपण जाऊ शकतो.
या बैलगाडीच्या शर्यतीमध्ये सर्जा बैलांकडनं जे खूप सारा म्हणजे जे प्रेक्षक आहेत त्यांना अपेक्षा आहे. तर सर्जा बैल जो म्हणजे आपला जो आताच्या टायमाचा एकदम वेगवान बैल आहे, तर सर्वांनी जे त्याच्याकडनं अपेक्षा ठेवली आहे आणि तो धावणारी आहे. तर दादांनी जे यासाठी म्हणजे पूर्ण जे स्पर्धेसाठी नियोजन केलेलं आहे ना, एकदम टॉप क्लास म्हणजे नियोजन केलेलं आहे. तर म्हणजे जे तिथं पोहोचलेले आहेत ऑलरेडी, कोणताही यूट्यूबर असू दे, मी त्यांच्या काही जणांचे व्हिडिओ बघतोय की ज्या प्रकारे नियोजन दाखवतात ते लोक, खरंच दादाला म्हणजे एक काय बोलतात, एक आपण इथून एक सलाम देऊ शकतो. आणि एक काय बोलतात, येणाऱ्या दिवसासाठी दादा एक उदाहरण आहे की आपणही अशा स्पर्धा घेऊ शकतो. आणि अशा स्पर्धा घेतल्यामुळे शेतकऱ्यांचा जो नंदी असतो त्याला जो वाव भेटेल, त्याला जी खरी त्याची किंमत आहे ना ती त्याला भेटायला लागेल. जर अशा स्पर्धा आता दादा जसे झालेले आहेत तसेच जर अजून व्हायला लागले तर आपला जो शेतकरी भाऊ आहे त्याला खूप मत. तर दादांनी ज्या प्रकारे ही स्पर्धा ठेवलेली आहे त्यासाठी दादांचं खूप खूप धन्यवाद. कारण की अशा स्पर्धा ठेवणारे आता माणसं सध्या तरी कमी आहेत, कारण की दादांना पॉलिटिक्समध्ये आहेत ना कनेक्शन आहेत, पण ते स्वतःहून त्यांनी सांगितलेलं आहे की ते कधीच राजकारणात उतरणार नाहीत म्हणून. जर तुम्ही येत असाल तर नक्की स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या सामानांची काळजी घ्या, कारण की एवढं मोठं नियोजन बोलल्यावर तिथं गर्दी तर असणारच आहे. आणि मी पण आता पहिल्यांदाच चालू आहे, मला पण तेवढं हे नाही, पण मला जे दुसऱ्यांनी सांगितलं मी दुसऱ्यांचं बघतोय ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. गर्दी तर असणार आहे, त्यामुळे स्वतःची काळजी घ्या, आपल्यासोबत जे असेल त्यांचीही काळजी घ्या त्यासोबतच. आणि जे बैलगाड्याच्या जे चिठ्ठ्या उडणार आहेत त्या 8 तारखेला 10 वाजता, म्हणजे सकाळी 10 वाजता जे चिठ्ठ्या उडणार आहेत तर ते लाईव्ह असणार आहे चिठ्ठ्यांचा. तुम्ही जरी यूट्यूबला टाकलं तरी तुम्हाला कुठेही ते लाईव्ह भेटून जाईल. तर चला, मला थोडीफार जेवढी माहिती तुम्हाला देता आली तेवढी मी आता दिलेली आहे, कारण की पूर्ण जेवढे यूट्यूबर्स आहेत, सँडी दादा असू दे किंवा कोणी, ते ऑलरेडी तिथं पोहोचून जे खूप साऱ्या मुलाखती त्यांनी घेतलेल्या आहेत आणि खूप सारे अपडेट त्यांनी दिलेले आहेत. तर मी त्यातनं जे थोडंफार जेवढे पॉईंट होते ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा जो व्हिडिओ मी आता सकाळी बनवतोय, आता जे 8 तारखेची सकाळ आहे, काहीतरी 7:30 वाजलेले आहेत. तर मी पण जे आता निघणारच आहे थोडं एक 9, 9:30 वाजता तरी. तर मी पण थोडा लवकर लवकर जे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. तर चला, व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा जे श्रीनाथ केसरीच्या शर्यतीसाठी येणार आहेत, कारण की त्यांनाही समजेल की लोकेशन काय आहे आणि काळजी काय आहे. तर तुम्ही त्यांना सांगा, कारण की काळजी घ्यायलाच पाहिजे. एवढं मोठं नियोजन बोलल्यावर कधीही तिथे काही होऊ शकतं. एवढं काही घाबरण्यासारखं नाही, कारण की दादांनी स्वतःने सांगितलेलं की त्यांनी जी मोठी मोठी गॅलरी जवळजवळ 5000 प्रेक्षक बसतील असे गॅलरी बनवलेले आहेत आणि 4 स्क्रीन ठेवलेले आहेत की लाईव्ह दादांचं जे गेली शर्यत होती तिथे त्यांनी सांगितलेलं होतं की एकच स्क्रीन होती म्हणून, पण यावेळी त्यांनी 4-4 स्क्रीन ज्या ठेवलेल्या आहेत जिथे आपण लाईव्ह बघू शकतो. तर दादांचे परत एकदा धन्यवाद. तर चला मी आता तिकडे गेल्यावेळेस, कारण की तिकडे जाण्याचा पण माझा ब्लॉग येणारच आहे, तर कनेक्ट राहा माझ्याशी. तर भेटू आपण आता डायरेक्ट त्या ब्लॉगमध्ये, जिथे मी आता जाण्याचा ब्लॉग करणार तिथे जाऊन पण, कारण की माझी एकदम सुरुवात आहे, तर मी माझं बेस्ट देण्याचा प्रयत्न करेल. कारण की जसं मी आता बैलगाडींच्या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवलं आहे, त्यातली ही पहिली शर्यत आहे. असं नाही की मी alibag मध्ये राहतो तर आमच्या इथं बंदराच्या शर्यती जास्त होतात, तर आतापर्यंत ती शर्यत लागली ती 23 तारखेला लागलेली आहे. पण आपली जी घाटावरची शर्यत आहे ती आता ही पहिलीच आहे आणि एवढ्या लांब मी पहिल्यांदाच चालवलं आहे, तर माझा पहिला एक्सपिरियन्स असणार आहे. तर मलाच नाही माहिती नक्की काय होणार आहे, तर मी माझं बेस्ट देण्याचा प्रयत्न करेल, आपल्यांना जे चांगले चांगले व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेल. तर चला, जेवढे पण स्पर्धक त्या स्पर्धेसाठी येणार आहेत, कोणती स्पर्धा असू द्या, तर जे म्हणजे कारण की त्यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा असणार आहेत, तर जेवढे पण स्पर्धक येणार आहेत तर सर्वांना स्पर्धेसाठी बेस्ट ऑफ लक, आपलं बेस्ट द्या तिथे. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, wish you well, bye.